पिंपळोली नेरळकरांचा मन्याबाई त्याबद्दल या ठिकाणी सुंदर अशी गाडी पळवली करण ड्रायव्हरच्या मदत.
विकास सर,
या ठिकाणी करण ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस समावेश या ठिकाणी पाचशेचं बक्षीस मनापासून धन्यवाद.
विकास सर, आत्ताचा निकाल चाकोरी क्रमांक पाच वर धावलेली गाडी.
गट क्रमांक अठराचा निकाल, अठराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी ओम जय मंडाई प्रसन्न नवनाथ चव्हाण व सुभाष चव्हाण यांचा घरचा साज सुंदर आणि रायफल सत्याहत्तर त्र्याहत्तर छत्रपती संभाजीनगर या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
वळा
आणि सुटण्यासाठी सज्ज झाला.
वळा गाडी क्रमांक एकोणीस वळा आणि एकोणीस सुटण्यासाठी सज्ज झाला. भारतातलं सर्वात मोठं मैदान या ठिकाणी संपन्न होतोय आणि गाडी क्रमांक एकोणीस वळून खाली सज्ज झालेला आहे. चावी एक सापडलेला आहे, कुणाची पडले असेल तर स्टेजकडे आणि चावी घेऊन जावा. सोडा गाड्या सोडा बाबू, गाड्या सोडायच्या.
आणि बैलगाडी शर्यत पाहताना सर्व शौकीन आपापल्या सर्व मौल्यवान वस्तूची काळजी आपणच घ्यायची आहे, कारण आपण शर्यतीला आलाय आणि या शर्यतीमध्ये देह भान विसरून आपण या ठिकाणी शर्यतीचा आनंद घेत आहे आणि यात संधीचं सोनं करतात चोर मंडळी. त्यामुळे आपण लक्षात घ्यायचं आहे, आपापल्या मौल्यवान वस्तूची काळजी आपणच घ्यायची आहे.
वळा गाडी क्रमांक एकोणीस वळा. बरोबर घड्याळामध्ये नऊ वाजले आणि एकोणीस नंबरचा गड आदतचा खाली वळून उभा राहिला. सोडा बाबू गाड्या सोडा. एकोणीस सोडायचं. पुढल्या गाडी गाडी थांबवायचा प्रयत्न करा.
हा आला एक सुटून काय गती लागले.
ये माहिती आहे रे, माहिती आहे.